मित्रांनो, एक प्रश्न नेहमी वारंवार विचारला जातो. तो प्रश्न आहे, होमिओपॅथीने सोरायसिस कायमचा बरा होतो का? उदाहरणार्थ, सगळे जुनाट आणि असाध्य आजार होमिओपॅथीने कायमचे बरे होतात असं होमिओपॅथीचा समज आहे आणि अशी लोकांची धारणा आहे आणि ती बरोबर पण आहे. पण होमिओपॅथीने जर सोरायसिस पूर्ण बरा व्हायचा असेल तर त्याच्यासाठी काही महत्त्वाच्या बाबी आहेत. साधारणतः सोरायसिस हा त्वचा विकार आहे असं लोकांचा समज आहे. म्हणजे त्वचेवरची जी लक्षणं आहेत तो सोरायसिस आहे आणि त्वचेवरची लक्षणं ज्या वेळेला कुठल्याही औषधोपचाराने जातात, उदाहरणार्थ ॲलोपॅथीमध्ये किंवा मॉडर्न सायन्समध्ये म्हटलं जातं की सोरायसिस कधीही दुरुस्त होत नाही, कारण सोरायसिसची जी ट्रीटमेंट करण्यात येते हा त्वचेवरचा जो सोरायसिस आहे हा सोरायसिस नसून सोरायसिसचे परिणाम आहेत. सोरायसिस मूलतः हा प्रतिकारशक्तीचा आजार आहे. प्रतिकारशक्तीमध्ये निर्माण झालेल्या बिघाडामुळे त्वचेच्या पेशींचं जे पुनरुत्पादन आहे ज्यावेळेला 10 ते 15 पटीने जास्त होतो आहे, त्याच्या परिणामतः हा सोरायसिस आपल्या शरीरावर दिसतो आहे. त्यामुळे ज्या ज्या वेळेला आपण त्वचेवरचा सोरायसिस पूर्ण जाण्यासाठी कुठलीही ट्रीटमेंट घेत असाल, उदाहरणार्थ आपण काही मॉडर्न सायन्सची लोशन्स लावत असाल ज्याच्याने आपला त्वचेवरचा सोरायसिस गेला असं आपल्याला जाणवलं, पण तो पुन्हा येणार आहे, कारण त्याचं जे मूळ कारण आहे प्रतिकारशक्तीमधला दोष ते गेलेलं नाही आहे. थोडा वेळ बरं वाटेल, थोडे महिने बरं वाटेल, परत तो येणार आहे आणि जास्त प्रमाणात येणार आहे. त्याचप्रमाणे ज्यावेळेला होमिओपॅथीकडे रुग्ण येतो त्यावेळेला त्याच्या त्वचेवरचा सोरायसिस जेव्हा जातो, that is acute stage, त्यावेळेला बऱ्याच लोकांना असं वाटतं की आता त्यांचा सोरायसिस गेलेला आहे आणि ते ट्रीटमेंट बंद करतात. होमिओपॅथिक शास्त्रानुसार जर आपल्याला प्रतिकारशक्तीतला आजार दुरुस्त करायचा आहे, अर्थात क्रॉनिक आणि कॉन्स्टिट्युशनल ट्रीटमेंट करायची आहे, तर कॉन्स्टिट्युशनल ट्रीटमेंट ही तुमच्या ॲक्यूट स्टेज दुरुस्त झाल्यानंतर सुरू होते. म्हणजे पहिल्यांदा तो तुमच्या भाषेमध्ये सांगायचं त्याला कंट्रोल करायचा आहे. त्वचेवरचा सोरायसिस गेल्यानंतर त्याची पुढची जी ट्रीटमेंट आहे ती सुरू होणार आहे. पण साधारणतः लोकांचा समज, जे जे लोक सोरायसिस म्हणजे त्वचेवरचा सोरायसिस म्हणतात ते त्वचेवरचा सोरायसिस गेल्यावर जसं ॲलोपॅथिक औषध बंद करतात तसं होमिओपॅथी बंद करतात. विशेषतः होमिओपॅथिकचं विशेष असं आहे की जितक्या लवकर मॉडर्न सायन्समध्ये औषधानंतर सोरायसिस परत येतो तितक्या लवकर होमिओपॅथिक औषधाने येत नाही, जरा उशिरा येतो किंवा बऱ्याच उशिरा पण येऊ शकतो. त्यामुळे रुग्ण परत सोरायसिस झाल्या परत डॉक्टरांकडे, होमिओपॅथिक डॉक्टरांकडे जाणार, परत त्वचेवरचा सोरायसिस गेला का औषधं बंद करणार, आणि ही जी सायकल आहे ही सहसा जरी ही लांब किंवा मोठी सायकल असली तरी ही बंद होत नाही. त्यामुळे बऱ्याच लोकांना असं वाटतं की सोरायसिस होमिओपॅथीने पण कधीच पूर्ण दुरुस्त होत नाही.
यासाठी सोरायट्रीटने जे नवीन संशोधन केलेलं आहे, सोरायसिस पूर्ण बरा होण्यासाठी सोरायट्रीटमध्ये आम्ही असं म्हणतो की किमान 1 वर्ष नियमित औषध घ्यायला पाहिजे. कमीत कमी 1 आणि 3 वर्ष जो रुग्ण नियमित औषध घेतो तो सोरायसिसपासून पूर्ण बरा होऊ शकतो. आणि ज्या ज्या रुग्णांनी अशी औषधं घेतलेली आहेत ते पूर्ण बरे झालेले आहेत आणि 10 ते 15 वर्ष त्यांना पुन्हा सोरायसिस झाला नाही अशी उदाहरणं आहेत. त्यामुळे होमिओपॅथीने सोरायसिस पूर्ण बरा होऊ शकतो. फक्त त्यासाठी आपल्याला नियमितरित्या डॉक्टर जोपर्यंत आपल्याला सांगत बंद करा औषधं सांगत नाही तोपर्यंत किमान 1 ते 3 वर्ष आपण औषधोपचार घेणे आवश्यक आहे. धन्यवाद.